करायचं काय? आणि मुंडीवर पाय. भगिनीला न्याय मिळालाच पाहिजे.
नमस्कार, आपण पाहताय आझाद मैदान. आझाद मैदान या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. सातारा जिल्ह्यातील फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करावी व पीडितेला न्याय द्यावा या मागणीसाठी धाराशिव जिल्हा युवक काँग्रेस व लोहारा तालुका काँग्रेस पार्टीच्या वतीनं लोहारा तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी सरकारविरोधी घोषणा देऊन काँग्रेस कार्यकर्त्यांनी लोहारा तहसील कार्यालय परिसर दणाणून सोडला होता. त्यापूर्वी काँग्रेस पक्षाच्या संपर्क कार्यालयात डॉक्टर संपदा मुंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी युवक काँग्रेसचे ग्रामीण धाराशिव जिल्हा अध्यक्ष गणेश पवार, काँग्रेस तालुका अध्यक्ष श्यामसुंदर तोरकडे, दक्षिण जेवळीचे माजी सरपंच चंद्रकांतदादा साखरे, ॲडव्होकेट सयाजी शिंदे, युवक काँग्रेसचे उमरगाव लोहारा विधानसभा अध्यक्ष हनुमंत सांगवे, ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष दत्ता गाडेकर, तालुका सचिव इस्माईल मुल्ला, केशव सरवदे, रऊफ बागवान, रत्नाजी गोरे, युवा कार्यकर्ते संग्राम जगताप, गुंडू भुजबळ, दिलीप पाटील, रवींद्र शिदुरे, शिवानंद तोरकडे, गोविंद दुनगे, भुजंग तात्या देशमुख, साहिल मुल्ला, काशीनाथ बनसोडे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फलटण येथील डॉक्टर संपदा यांची जी आत्महत्या दा दाखवण्यात येत आहे ती चुकीची आहे. त्यामध्ये योग्य तो न्याय त्याला मिळाला पाहिजे, कारण ती आत्महत्या नसून तो एक कट आहे, ते एक हत्या आहे आणि त्याच्यामध्ये चौकशी झाली पाहिजे आणि योग्य तो निर्णय झाला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
सातारा येथील फल सातारा येथील फलटण या ठिकाणी एक उच्च शिक्षित अ, महिला डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या झाली. याचे निषेध करण्यासाठी काँग्रेस कमिटी व युवक काँग्रेस कमिटीतर्फे या ठिकाणी कॅन्डल मार्च करण्यात आला. या सरकारच्या जे काही चालू सत्तेतले नेते आहेत व प्रशासन यांना हाताशी धरून त्या ठिकाणी पीडित महिलांनी सांगितलं आहे की माझ्यावर अत्याचार झाला आणि मी आत्महत्या केली, पण ही आत्महत्या नसून ही एक कुठेतरी हत्या आहे आणि या हत्याची दखल घेऊन या दोषींना कठोर कारवाई केली पाहिजे, या आमच्या काँग्रेस कमिटीतर्फे आमची मागणी आहे.
हा.
फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये एका डॉक्टर भगिनीची आत्महत्या होते, ही महाराष्ट्राला खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि सत्ताधारी लोक, या महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री जो संशयित आरोपी आहे फलटणचे आणि माढ्याचे माजी खासदार, त्यांना क्लीन चिट चौकशी व्हायच्या अगोदरच त्यांना जाहीर सभेमध्ये क्लीन चिट देत आहेत, हे महाराष्ट्राला न शोभणारं आहे. याच्यापूर्वी हा महाराष्ट्र सध्याच्या परिस्थितीत बघितला तर जाती पाती धर्मामध्ये विभागून त्यांनी सत्तेत जोडा आणि सत्ता राज्य करा ही नीती या ठिकाणी या भाजप सरकारने अवलंबिली आहे आणि या सरकारचा हा बळी आहे असा माझा या ठिकाणी आरोप आहे. आणि शासनाने त्यावरती कठोरातली कठोर कारवाई करावी, दोषी कितीही मोठा असला तरी त्याला पाठीशी घालू नये अशी विनंती मी लोहारा तालुका काँग्रेस कमिटी आणि युवक काँग्रेस उस्मानाबाद जिल्हा यांच्या वतीनं या ठिकाणी करतो.